परिवर्तन संस्थेच्या मानसरंग नाट्य शिष्यवृत्तीची घोषणा. पत्रकार परिषदेमध्ये AtulPethe, Dr.HamidDabholkar यांची माहिती. मानसिक आरोग्याच्या क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या परिवर्तन संस्थेच्या वतीने देण्यात येणाऱ्या तिसऱ्या मानसरंग नाट्य शिष्यवृत्तीची घोषणा करण्यात आली असून यंदा ही शिष्यवृत्ती रसिका आगाशे, विभावरी देशपांडे, प्राध्यापक जमीर कांबळे आणि केतन जाधव या रंगकर्मींना ही शिष्यवृत्ती देण्यात येणार आहे, अशी माहिती एका पत्रकार परिषदेमध्ये शिष्यवृत्ती निवड समिती सदस्य तथा ज्येष्ठ रंगकर्मी AtulPethe, Dr.HamidDabholkar आणि राजू इनामदार यांनी दिली. पत्रकार परिषदेला रेश्मा कचरे यांचीही उपस्थिती होती. शिष्यवृत्ती निवड समितीमध्ये नाटककार राजीव नाईक यांचाही समावेश होता. AtulPethe पुढे म्हणाले की, परिवर्तन आणि नाटकघर या संस्थांमार्फत गेली 6 वर्षे मानसिक आरोग्याच्या प्रश्नांवर कला अभिव्यक्तीच्या माध्यमातून मानसिक उपचार आणि प्रबोधन करण्यासाठी मानसरंग नावाचा मंच चालवला जातो. या अंतर्गत गेली 3 वर्षे मानसिक आरोग्याच्या प्रश्नावर भाष्य आणि जनजागृती करण्यासाठी मानसरंग नाट्य शिष्यवृत्ती जाहीर करण्यात येत असते. या शिष्यवृत्तीचे स्वरूप 50,000 रुपये असे आहे. शिष्यवृत्ती दिलेल्या तीनही नाटकांचा मानसरंग नाट्य महोत्सव हा 4 आणि 5 जानेवारी 2025 रोजी पुणे येथील the box येथे आयोजित केला जाणार आहे. पेठे यांनी पुढे सांगितले की, निवड झालेले रंगकर्मी हे नाट्यक्षेत्रातील दिग्गज असून त्यांनी बरीच नाटके आणि चित्रपटांचे दिग्दर्शन केलेले आहे. त्यांच्या नाट्यप्रतिभेतून मानसिक आरोग्य क्षेत्रामध्ये मोठी जनजागृती होईल असा आम्हाला विश्वास आहे. याप्रसंगी Dr.HamidDabholkar यांनीही मानसिक आरोग्य जोपासण्यासंबंधी सविस्तर माहिती दिली.
परिवर्तन ही साताऱ्यामधली एक महत्वाची संस्था आहे. मानसिक आजार, मन आणि त्याच्यावरचे अनेक जे उपचार आहेत या संदर्भात ही संस्था गेली अनेक वर्ष काम करते. डॉक्टर शहीद नरेंद्र दाभोलकर हे या संस्थेचे संस्थापक आहेत. यांच्यातर्फे Dr.HamidDabholkar यांच्या मार्फत मानस रंग हा प्रकल्प चालवला जातो. त्याचा मुख्य उद्देश जो औषधोपचार, समुपदेशन आणि मानसिक ज्या व्यक्ती आहेत, आजारी व्यक्ती आहेत, त्यांचं पुनर्वसन, एका अर्थाने त्यांना आत्मविश्वास देणं हे त्याचं काम आहे. मानसरंग याच्या अंतर्गत गेली 3 वर्ष एक नाट्य महोत्सव आयोजित केला जातो. या नाट्य महोत्सवाचं स्वरूप असं आहे की याच्यामध्ये महाराष्ट्रामध्ये आज जे अतिशय गावागावात तरुण लोक नाटक करतायत त्यांना आम्ही निवडतो. डॉक्टर राजीव नाईक, हमीद दाभोलकर आणि मी AtulPethe आम्ही त्याच्यामध्ये सामील असतो. आणि ह्या निवड समितीने आतापर्यंत नाशिकचा आमचा सचिन शिंदे असतील, क्षितिज दाते असतील, अभिजित झुंजारराव असतील किंवा अनिल कोष्टी, हिमांशू स्मार्त आणि अजित कांबळे यांना निवडलं. त्यांनी अनेक 6 नाटकं केली.
यावर्षी आपण रसिका आगाशे, विभावरी देशपांडे, प्राध्यापक जमीर कांबळे आणि केतन जाधव यांना निवडलेलं आहे. या चौघांना आणि त्यांच्या नाट्यगटाला आम्ही एक कार्यशाळा घेऊन, ज्याच्यामध्ये Rajiv Inamdar, doctor Rajiv Naik, doctor Mohan Agashe, doctor Anjali Joshi, doctor Chandrashekhar Phansalkar ही सर्व माणसं आम्ही त्यांचं ट्रेनिंग घेतो आणि त्यांना एक 4 ते 5 महिने नाटक रचायला आम्ही सांगतो. येत्या वर्षी म्हणजे 2025 साली 4 आणि 5 तारखेला या 4 नाटकांचा महोत्सव the box Pune इथे होईल. माझी आपल्याला विनंती आहे की अत्यंत महत्वाच्या कळीच्या प्रश्नावर आज समाजाला ज्या गोष्टींची गरज आहे की मानसिक आजार म्हणजे काय याचंच आपल्याला मुळात माहिती नाही, तर ते कलेच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचवण्याचा हा आमचा प्रयत्न आहे. आपण जरूर या आणि लोकांमध्ये ही माहिती द्या.